नमस्कार, आज आपण वळवटापासून खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये तूप घ्यायचे. त्या तुपामध्ये तयार केलेले वळवट आपण इथे भाजून घेणार आहोत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी वळवटापासून फोडणीचं वळवट कसं बनवायचं हे सांगितलं होतं. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच वळवटापासून आज आपण खीर बनवतोय. भाजून झाल्यानंतर मी त्यात थोडंसं दूध ॲड करणार आहे. प्रमाणानुसार दूध ॲड करून घ्या आणि थोडंसं त्याला होऊ द्या. त्यानंतर त्यात एक वाटी मी इथे साखर घेतली आहे. थोडंसं त्याला आपण गॅसवरती परत हे करून घेणार आहोत. साखर व्यवस्थित विरघळली पाहिजे त्यामध्ये. बॉईल झालं आहे व्यवस्थित हे. त्यानंतर मी इथे इलायची पावडर थोडीशी टाकणार आहे आणि थोडेसे मनुका मी इथे घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्या. तयार आहे आपली खीर. थोडीशी थंड होऊ द्यायची आणि त्यामध्ये नंतर मी थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता मी काप करून ठेवले आहे तिथे. अशा प्रकारे आपली खीर इथे तयार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये वळवट कशी बनवायची हे पण सांगितलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. Thank you.